मुंबई APMC wholesale कांदा बटाटा मार्केटमध्ये आज कांद्याच्या 94 गाड्यांमधून जवळपास 20,400 गोणी कांद्याची आवक झाली असून कांद्याचा दर 5 ते 19 रुपये आहे. बटाट्याच्या 32 गाड्यांमधून 15,600 गोणी बटाट्याची आवक झाली असून बटाट्याचा भाव 14 ते 25 रुपये प्रति किलो आहे. तर लसणाच्या 7 गाड्यांमधून जवळपास 1622 गोणी लसणाची आवक झाली असून लसणाचा दर 50 ते 200 रुपये प्रति किलो आहे. मुंबई APMC wholesale फळ मार्केटमध्ये आज 4735 क्विंटल आंब्याची आवक झाली असून आंब्याचा दर 60 ते 100 रुपये प्रति किलो आहे. तर 300 क्विंटल अननसाची आवक झाली असून दर 30 ते 55 रुपये प्रति किलो आहे. डाळिंबाची 238 क्विंटल आवक झाली असून दर 80 ते 150 रुपये आहे. 4000 क्विंटल कलिंगडाची आवक झाली असून दर 14 ते 18 रुपये. तर मोसंबीची 800 क्विंटल आवक झाली असून दर 25 ते 45 रुपये प्रति किलो आहे. तसेच संत्र्याची 190 क्विंटल आवक झाली असून संत्री 20 ते 50 रुपये प्रति किलोने विकली जात आहेत. मुंबई APMC wholesale भाजीपाला मार्केटमध्ये आज 538 गाड्यांची आवक झाली आहे. मार्केटमध्ये टोमॅटो 8 ते 24 रुपये प्रति किलो आहे. वाटाणा 90 ते 100 रुपये प्रति किलो, वांगी 18 ते 35 रुपये प्रति किलो, तर फरसबी 80 ते 100 रुपये प्रति किलो व गाजर 15 ते 25 रुपये प्रति किलोने विकले जात आहे. तर मेथी, कोथिंबीर, पालक यासारख्या पालेभाज्यांचा दर 10 ते 15 रुपये जुडी आहे. मुंबई APMC wholesale मसाला मार्केटमध्ये आज तीळ 160 ते 210 रुपये प्रति किलो आहे. साखर 38 ते 44 रुपये प्रति किलो आहे. तर गुळाचा दर 48 ते 57 रुपये इतका आहे. तूप 550 ते 750 रुपये लिटर आहे. मार्केटमध्ये आज काजू 750 ते 1100 रुपये, बदाम 600 ते 800 रुपये व खजूर 80 ते 160 रुपये प्रति किलो आहे. मुंबई APMC wholesale धान्य मार्केटमध्ये आज तूर डाळ 110 ते 170 रुपयांवर गेली आहे. तर मूग डाळ 99 ते 140 रुपये, मसूर डाळ 71 ते 115 रुपये, हिरवा वाटाणा 60 ते 90 रुपये, सफेद वाटाणा 45 ते 60 रुपये प्रति किलोने विकला जात आहे. मार्केटमध्ये आज गहू 26 ते 40 रुपये प्रति किलो आहे. तर ज्वारी 25 ते 56 रुपये व बाजरी 26 ते 39 रुपये किलोने विकली जात आहे. मार्केटमध्ये आज शेंगदाणा 75 ते 135 रुपये प्रति किलो आहे.